Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
चारचाकी गाडीचा किरकोळ धक्का लागल्याच्या कारणावरून दुचाकी चालकानं कार चालकाला बांबूनं मारहाण केली आहे. तसेच चारचाकी गाडीच्या काचेवर सिमेंट ब्लॉक मारून काच फोडून तसेच बोनेटवर लाकडी बांबू मारून नुकसान केलंय. हा प्रकार मंगळवारी दिनांक बारा मार्च रोजी रात्री सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास सिंहगड रोडवरील एका हॉटेलजवळ घडलाय. याबाबत दयानंद जगताप यांनी पर्वती पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून स्वप्नील फाले याच्यावर I P C तीनशे चोवीस, तीनशे एक्केचाळीस, चारशे सत्तावीस, पाचशे चार नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे त्यांच्या चारचाकीमधून हिंगणे येथे घरी जात होते. यावेळी गंजवे चौकात त्यांच्या गाडीचा किरकोळ धक्का आरोपीच्या दुचाकीला लागला. या कारणावरून आरोपीने एका हॉटेलजवळ फिर्यादी यांची गाडी रस्त्यामध्ये अडवली. फिर्यादी यांना शिवीगाळ करून फिर्यादीच्या गाडीवर रस्त्याच्या कडेला पडलेला ब्लॉक फेकून मारून काच फोडली. लाकडी बांबूनं गाडीच्या बोनेटवर जोरात मारून बोनेटचा पत्रा वाकवून नुकसान केलंय. तसेच फिर्यादी यांना गाडीतून बाहेर ओढून आरोपीने हाताने आणि लाकडी बांबूनं मारहाण करून जखमी केलंय. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.